मौनी अमावस्या ही सगळ्यात महत्त्वाची अमावस्या मानली गेली आहे. दर महिन्याला अमावस्या येते, सगळ्याच अमावस्या तेवढीच महत्त्वाची आहे, पण मौनी अमावस्या या नावातच त्याचा अर्थ दडला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मौनी अमावा मौनी अमावस्यापासून पाच पाच अमावस्या आपल्याला एक ना उपाय करायचा आहे किंवा सेवा करायची आहे, ती कुठली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता अठ्ठावीस तारखेला म्हणजेच उद्या उद्या अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी अमावास्या सुरू होणार आहे आणि एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. थोडक्यात काय, तुम्हाला जो मी काही आहे ना उपाय सांगणार आहे तो तुम्ही मंगळवारी संध्याकाळी साडेसात नंतर सुद्धा करू शकता किंवा बुधवारी संपूर्ण दिवस सुद्धा तुम्ही करू शकता. उपाय काय करायचा आहे, अमावस्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा मानला गेला जातो. आपल्या आयुष्यातील दरिद्री, साडीसाती, कटकट, वाईट बाधा किंवा घरातला कुठला दोष असेल तर तो बाहेर काढण्यासाठी. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्याच्या दिवशी एक पणती घ्या, त्या पणतीमध्ये तिळीचं तेल टाकावं, दिवा लावायचा नाही आहे, पणती घ्यायची, तिळीचं तेल टाकायचं आणि पणती मोठी घ्या, मोठी पणती घ्या, त्याच्यामध्ये तिळीचं तेल टाकायचं आणि त्या पणतीमध्ये आपला चेहरा बघायचा. समजलं असेल, पणती घ्यायची, त्याच्यात तिळीचं तेल, ताई तिळीचं तेल नाही आहे तर तुम्ही साधं तेल घेतलं तरी चालेल, त्याच्याच बरोबर त्या साध्या तेलामध्ये तुम्ही काळे तीळ असतात ते टाका आणि त्याच्यामध्ये आपला चेहरा बघायचा. आता आपला चेहरा बघितल्यावर अगदी एखादा मिनिटं आपल्याला आपले डोळे, आपले पूर्ण चेहरा आपल्याला त्या पणतीमध्ये दिसेल या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. पूर्ण चेहरा ब- बघितल्यानंतर ते तेल मारुतीच्या मंदिरात किंवा हनुमानाच्या मंदिरात किंवा शनी महाराजांच्या मंदिरात, आता तुमचं बघितलेलं तेल तुम्हाला देवाला अर्पण नाही करायचं आहे, पण तिथे ज्या ज्या दिवा लावलेला असतो बघा, दिवा लावलेला असतो मारुतीच्या मंदिरात जा, हनुमानाच्या मंदिरात जा. आता आजकाल असं आहे ना की मंदिरात देवांना सुद्धा तेल अर्पण करू देत नाही, मग आपण काय करतो, तिथे जो दिवा लावला असतो त्या दिव्यात ते तेल टाकतो. त्याच पद्धतीने तुम्हाला तो जो ते जे तेल आहे ते तुम्हाला त्या दिव्यात टाकायचं आहे. मग तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जा किंवा तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरात जा, तुमच्या जवळपास कुठलं तरी मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला हे तेल अर्पण करायचं आहे किंवा ते तेल तु तुम्हाला तिथे ठेवायचं आहे, पण ती तुम्ही घरी घेऊन या. आता ही सगळी कृती करत असताना कोणाशीही बोलायचं नाही, कोणी ओळखीचा भेटला, पाळ पाळखीचा भेटला तरी सुद्धा करायचं नाही. आता समजा मला हा आहे ना उपाय करायचा आहे तर मी काय करेल, माझ्या घरात पणती घेईल, त्याच्यात ते तेल वगैरे बघेल मी आणि मग ते तेल बघित म्हणजे सॉरी त्या तेलामध्ये मी बघेल, माझा चेहरा बघितल्यावर ते तेल घेऊन मी मंदिरात जाईल. आता मंदिरात जाऊपर्यंत मला कोणाशी बोलायचं नाही आहे. आता तुमच्या कमेंट्स येतील की ताई आमच्या घराजवळ मंदिर नाही आहे, मंदिर खूप लांब आहे, मग ती पणती तशीच घेऊन जायची का? बघा, आपला चेहरा बघितल्यावर ते तेल तुम्ही एखाद्या डब्यात, एखाद्या वाटीत किंवा एखाद्या छोट्याशा भांड्यात टाकून द्यायचं, ठेवायचं आणि नंतर तुम्ही मंदिरात जाऊन अर्पण केलं तरी चालेल. किंवा अगदी ज घराच्या जवळपास असेल तर मग तुम्ही एखाद्या पंतीत तुम्ही घेणार, मग ती पंती तुम्ही डायरेक्ट मंदिरात ठेवली तरी चालेल. पण जर अगदी लांब असेल, कारण ती पणती घेऊन प्रवास करणं शक्य होणार नाही, कारण ते तेल खाली म्हणजे असे ते थोडंसं तेल खाली सांडेल. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की स्वतःचा चेहरा बघितल्यावर तुम्हाला ते एखाद्या मंदिरात, जे तुम्हाला मंदिरं सांगितलं आहे तिथे तुम्हाला त्या जो दिवा लावला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आता हे किती करायचं तर हे पाच, सात किंवा नऊ नऊ अमावस्या करायच्या आहेत, फक्त अमावस्या. आता नऊ अमावस्या केली तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता अनुभव म्हणजे काय, साडेसाती आहे. शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे, हे कर्माचे देवता आहे. तुमचं कर्म जर चांगलं असेल तर साडेसातीचा त्रास तुम्हाला होणार नाही, उलट त्या साडेसातीच्या कालावधीमध्ये तुमचं भरपूर चांगलं होईल. पण आता मनुष्य आहोत आपण, आपल्याकडनं काही ना काही चुका घडणं स्वाभाविक आहे. कोणाला उलटून बोलणं, कोणाचा मान अपमान करणं, कोणाचं मन दुखवणं किंवा कधी कधी काही ना काही चुका आपल्याकडनं स्वतः होता, कळत न कळत घडता, मग त्याची शिक्षा आपल्याला होते. मग त्याच्यासाठी आपल्याला ही सुंदर अशी सेवा किंवा ना उपाय तुम्हाला करायचा आहे. हे सगळं करून झाल्यावर मंदिरात जाऊन तेल अर्पण केल्यानंतर तुम्ही बोलू शकता, पण घर ते मंदिराचा जो काही प्रवास आहे तोपर्यंत तुम्हाला बोलायचं नाही. आता हे सलग नऊ अमावस्या केलं तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत तुम्हाला नऊ अमावस्या करणं, कारण मध्ये आधी मासिक धर्म आला तर आपल्याला त्या ना अमावस्याच्या कालावधीत करता येणार नाही. मग काय करायचं, मग ते तुम्हाला स्किप करावं लागेल. आता मला आता ज्याला साडेसातीचा त्रास आहे किंवा ज्याला असं अंग जड पडतं किंवा चिडचिड, घरात मोस्टली ताई खूप चिडचिड होते, भांडण होते, आणि जो घरातला चिडका व्यक्ती आहे ना तर त्याच्या बाबतीत तर आवर्जून करावा. एखाद्याचं काम अडलेलं आहे तरी सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. आता त्याच्याबरोबर तुम्ही जेव्हा ही सगळी सेवा किंवा सेवा करत असता तर तुम्ही जे काही करणार आहे ते कोणाला सांगू नका. आता माझा मुलगा आहे तो खूप चिडचिड करतो, तर ताई त्याच्यासाठी मी करू का? नाही, स्वतःचाच चेहरा बघायचा आहे. आता ही सेवा कोणीही करू शकतं, म्हणून नवरा चिडचिडा असेल तर त्यांना म्हणा माझ्यासाठी किंवा तुमच्या स्वतःसाठी हा ना उपाय करा. अगदी तुम्ही अमावस्याच्या संध्याकाळी म्हणजे साडेसात नंतर तुम्ही जरी मंगळवारी गेलात हरकत नाही, किंवा बुधवारी पूर्ण दिवसभर, पण संध्याकाळी उपाय केला तर अतिशय उत्तम. मग संध्याकाळी सात, आठ, नऊ, दहा हरकत नाही, पण त्या कालावधीमध्ये केलं तर अतिशय उत्तम. याने जो चिडका व्यक्ती आहे किंवा एखादं काम अडलेलं आहे, त्या <clears throat> त्याच्यासाठी हा जो ना उपाय आहे हा अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. नक्कीच करून बघा. आणि मेन म्हणजे तुमचे कर्म, ते सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. आता अमावस्या म्हटलं तर आपल्या मनात खूप समज गैरसमज आहे, तर समजच ठेवा, कुठलाही प्रकारचा गैरसमज ठेवू नये. अमावस्याच्या दिवशी आपण शेजारच्याने जर काही आणून दिलं तर मनात भीती, बापरे ही मला कधी काही आणू देत नाही, आणून देत नाही तर आहे ना अमावस्येलाच का बरं आणून देतो, असं आपल्या मनात येतं. आता ते स्वाभाविक आहे, आपण त्याच्याबद्दल काही करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे अमावस्येच्या कालावधीमध्ये अमावस्याच्या दिवशी परान्न वर्ज्य करायचं. बघा, परान्न वर्ज्य करायचं याचा अर्थ तुम्हाला सांगते. खरं तर परान्न नेहमी वर्ज्य करायचं. जे काही दोष लागतात ते अन्नाद्वारेच आपल्याला लागतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता दुसरी गोष्ट, त्यातल्या त्यात अमावास्येच्या कालावधीमध्ये तर आवर्जून परान्न वर्ज्य करावं, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आता दुसऱ्याच्या घरचं लेक जरी सासरी गेली ती परकी नाही, शेवटी तर आपलंच रक्ताचं नातं आहे. ताई मी माहेरी गेल्यावर खाऊ का, बहिणीच्या घरी गेली. आता एखाद्याचं जर लग्न कार्य असलं किंवा ना अडचणच असली तर आपण ते समजू शकतो, पण शक्यतो दुसऱ्याच्या घरचं बाहेरचं खाणं वेगळं, दुसऱ्याच्या घरचं खाऊ खाऊ नये. कारण असं म्हटलं गेलं आहे, तुम्ही महिनाभर जेवढी सेवा करता आणि जर तुम्ही अमावास्याच्या दिवशी कोणाच्या घरचं खाल्लं तर सगळं महिनाभर केलेले सेवेचं फळ किंवा ती सेवा ही निष्फळ ठरते, असं गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे. म्हणून अमावास्याच्या दिवशी परान्न टाळावा. काही पण देऊ, आता काय म्हणतो आपण, प्रसाद देऊ. आता प्रसाद हा देव देवाचा असतो, पण त्यांच्या घरातलं काहीतरी आहे की चला आज मी तुला काहीतरी दिलं, तर ते टाळावं शक्यतो, म्हणजे टाळावंच. आणि खरं तर अमावास्येच्या कालावधीमध्ये सुद्धा मांसाहार सुद्धा वर्ज्य असावा. जर तुम्ही रोज करत असाल किंवा तुमच्या घरात खात असाल तर अमावास्येच्या दिवशी घरात मांसाहार होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी आणि त्यातला परान्न वर्ज्य करावं. आता काय होतं ना ताई, आमचे मुलं बाहेर शिकायला आहे. आता अर्थात मुलं जर बाहेर शिकायला आहे तर आपण काहीच करू शकत नाही, कारण त्यांना दुसऱ्यांच्याच घरचं खायचं असतं. तरीसुद्धा त्यांना सांगावं की बाबा अमावस्या आहे, जरी तुला टिफिन जर भेटला, डबा जर तुला भेटला तर तू तीन वेळा गायत्री मंत्र म्हण आणि नंतर तू ते अन्न ग्रहण करू शकतो, की जेणेकरून जे काही दोष आहेत ते कमी प्रमाणात लागेल. पण अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही परान्न वर्ज्य केलं किंवा केलं तर अतिशय उत्तम. आणि जर चुकून जर तुम्ही खाल्लंच, अगदी मैत्रिणीकडे जेवायला गेलो किंवा मित्राच्या घरी, मावशी, आत्या, काका, मामा, तर याच्यातून परान्नातून बरेच दोष लागतात. आता ते कसे लागतात ते थोडक्यात तुम्हाला सांगते. स्वयंपाक करत असताना आपण नेहमी चांगल्या गोष्टी बोलतो का, करतो का नाही? चपात्या करत असताना, भाजी करत असताना आपलं मन शंभर ठिकाणी फिरून येतो. मग कोणाबद्दल वाईट, हिचं असं, तो तसा, हे असं, आणि ते ते स्वाभाविक आहे. आणि त्याच विचारात आपण स्वयंपाक करत असतो, त्याच्यामुळे आपण आपण घरच्यांनाही खाऊ घालतो, बाहेरच्यांनाही खाई खाऊ घालतो, मग सगळे दोष ते अन्नाद्वारे त्यांनाही मिळतात.
आणि अमावास्याच्या दिवशी जर हे दोष आपल्याला भेटले तर आपल्या सेवेचं काय फळ होणार आहे? काहीच होणार नाही. म्हणून अन्नाद्वारे दोष हे खूप जास्त प्रमाणात असतात. आणि खरं तर प्रत्येकीने ॲटलिस्ट स्वयंपाक करताना तरी नामस्मरण, मनन चिंतन करावं. त्या कालावधीमध्ये तरी आपल्यालाही दोष लागू नये, घरच्यांनाही लागू नये आणि कोणालाच लागू नये याच्यासाठी. तर मौनी अमावस्यापासून हा उपाय तुम्ही नक्कीच करा. तुम्ही तुम्हाला तेलाचा सांगितला आहे, तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.